नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. आज आहे अनुष्का दीदीचा वाढदिवस, तर त्यानिमित्ताने इथं वैशुताई बाफळ्या ज्या आहेत त्या तळायला घेत आहेत. थोड्याशा बाफळ्या ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत आणि बड्डे गर्ल जी आहे ती आलेली आहे. आता तिचं काहीतरी वेगळाच तांडव चालू आहे. इकडे सगळी बड्डेची तयारी झालेली आहे. बड्डे आता बड्डेची तयारी करण्यापूर्वी लाईट जी आहे ती गेलेली होती, त्यामुळे अनुष्काचा पूर्ण हिरमूड झालेला होता की आता फोटो वगैरे चांगले निघणार नाही, कारण लाईट नाही आहे. आणि अचानक ओवाळायच्या वेळेसच लाईट आली, त्यामुळे अनुष्का एकदम बहरून गेली आहे. ती एकदम खुश झाली की आता बड्डे जो आहे तो छान होईल, फोटो माझे छान येणार आहेत. तर त्यामुळे ती एकदम खुश आहे आणि ती रेडी होऊन बसलेली आहे केक कापायला. ती बघती सगळ्यांची ओवाळण्यासाठी वाट. तर सगळ्यात आधी वैशुताईंनी तिला ऑप्शन करून घेतलेलं आहे हळदी कुंकू लावून आणि त्या तिला ओवाळून घेत आहेत. वैशुताईंचं झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी अनुष्का दिदीला ओवाळून घेतलेलं आहे. मी तिला एक छान असं गिफ्ट या ठिकाणी दिलेलं आहे. गिफ्ट मिळाल्यानंतर अनुष्का विचारात पडली की ह्याच्यामध्ये काय असेल. माझ्यानंतर छकुली दिदीने अनुष्का दिदीचं ऑप्शन जे आहे ते केलेलं आहे मस्त छान. आणि सगळेजण वाट बघत होते की आता केक कधी कापायचा आहे, तर आता लवकरच केक कटिंगला घेणार आहोत. छकुली दिदीने गिफ्टऐवजी अनुष्काला पैसे दिले आणि तिला कळत नव्हतं की ते पैसे कुठं ठेवू, त्यामुळे तिचा थोडासा गोंधळ उडाला, कारण तिला घाई झालेली होती ती केक कापण्याची आणि आम्हा सगळ्यांना घाई झालेली होती केक खाण्याची. तसंच आम्हाला तिच्या चेहऱ्यावरती देखील केक लावायचा होता. तिने केक कापल्यानंतर आम्ही सगळ्यांनी तिला बेस्ट विशेष दिल्या, तिला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. केक कटिंग झाल्यानंतर पटकन विराज दादा उठला आणि त्याने अनुष्का दिदीला केक भरवण्यासाठी पुढाकार घेतला. त्याच्यासोबतच मी पण पुढं आली आणि केकवरती जे गुलाबाचं फूल होतं ते मी तिच्या नाकाला चिटकवलं. फूल चिटकून झाल्यानंतर विराजने तिला छान असा केकचा घास भरवला, पण तिने आ जो आहे तो छोटा केलेला होता, त्यामुळे विराज तिच्या तोंडामध्ये केक कोंबण्यामध्ये बिझी झालेला होता. तर त्याला मी पण थोडीशी मदत केली केक पुढे ढकलण्यासाठी. तर त्यानंतर आम्ही छान असा मस्त अनुष्का दिदीला केक खाऊ घातला, तसंच तिला थोडा थोडा केक पण लावला. विराज दादाला केक भरवायचा राहिलेला होता, तर त्यामुळे मी त्याला केक खाऊ पण घातला आणि त्याला केकनी थोडंसं भरवलं पण, म्हणजे कसं बड्डेचं फिलिंग येईल. तर त्यानंतर छकुली दी उठल्या आणि त्यांनी अनुष्काला केक खाऊ घातला. केक खाऊ घातल्यानंतर महत्त्वाचा पार्ट म्हणजे अनुष्काच्या नावाचं लेबल असलेली जी कॅडबरी आहे ती तिच्या माथ्यावरती आम्हाला लावायची होती, पण ती चिटकत नव्हती. त्यात अनुष्कानेच आयडिया दिली की त्यातली थोडीशी क्रीम घ्या आणि ते कॅडबरीला लावा, आणि छकुदीदीने तसंच केलं. ती क्रीम लावली आणि ते लेबल जे आहे नावाचं अनुष्काच्या ते तिच्या माथ्यावरती लावलं. तर चला फायनली अनुष्काच्या नावाचं लेबल अनुष्काच्या माथ्यावरती लागलेलं आहे. त्यानंतर मी पण अनुष्काला अजून थोडंसं केकने भरवलं, म्हणजे कसं तिला छान असं तिचा बड्डेचं फिलिंग आल्याचं फील होईल. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त केक खाल्ला. अनुष्काचं लक्ष आमच्याकडे होतं, तृप्तीचे पप्पा तिला केक मागत होते आणि तिचं लक्ष त्यांच्याकडे नव्हतं, ती व्हिडिओमध्ये बिझी होती. <laughs> आणि त्यानंतर तिने पण सगळ्यांना केक दिला. तर अशा प्रकारे आम्ही छान मस्त असा केक वगैरे कटिंग केलं, छान एन्जॉय केला आणि मस्त केक खाल्ला.
केक वगैरे खाऊन झाल्यानंतर आता अनुष्काला घाई झालेली होती की मी तिला काय गिफ्ट दिलेलं आहे, तर त्यामुळे ती गिफ्टच्या वरचं लेबल रॅपर जे आहे ते काढण्यामध्ये बिझी झालेली होती, तर ते तिला लवकर निघत पण नव्हतं. ती मला सारखी विचारत होती काकी याच्यामध्ये काय आहे, तर तिला म्हटलं तुझ्या कामाची वस्तू आहे, तू खोल आणि बघ. गिफ्ट खोलल्यानंतर तिने बघितलं की त्याच्यामध्ये आठवी ते दहावीचा उपयोगाचं ग्रामरचं पुस्तक आहे. मी तिच्यासाठी मुद्दाम हे आणलं होतं, कारण ती आता सध्या नववीला आहे आणि पुढच्या वर्षी तिला हे खूप कामं पडणार आहे. तर तिला गिफ्ट खूप आवडलं. त्यानंतर झाली आहे आता जेवणाची तयारी. जेवणामध्ये स्पेशल मेनू होता डाळ बाफळ्या. तर विराज केकवरती तुटून पडलेला होता. छकू दीदी कांदा कापून देत होत्या. त्यानंतर आम्ही सगळ्यात आधी सगळ्या पुरुष मंडळींना आधी जेवायला वाढलं आणि त्यानंतर आम्ही सगळेजण जेवण करायला बसलो. डाळ बाफळ्या माझ्या खूप स्पेशल आहेत, मला त्या खूप आवडतात. तर आम्ही सगळ्यांनी बाफळ्या आधी ज्या आहेत त्या चुरून घेतल्या आणि त्यानंतर मस्त असा बाफळ्यांवरती ताव मारला. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणीच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.